हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of ITIL. ITIL मध्ये पहिला आय म्हणजे इन्फॉर्मेशन, टी म्हणजे टेक्नॉलॉजी, दुसरा आय म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर आणि एल म्हणजे लायब्ररी होत आहे. असे ITILचा full form Information Technology Infrastructure Library होत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.